श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. Past life regression therapy अर्थात P L Rच्या माध्यमातून माणसाच्या आयुष्यातील कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला कसं मिळवता येऊ शकतं हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत आलो आहोत. आजच्या भागात असाच एक सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न मी एका उदाहरणाच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडणार आहे. काही महिन्यांपूर्वी माझ्याकडे एक साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास या वयोगटातील स्त्री आली होती. संसार अतिशय सुखाचा चाललेला आहे, दोन मुलं आहेत, घरामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, मात्र तरी देखील ही स्त्री एका विशिष्ट चिंतेनं ग्रस्त होऊन माझ्याकडे आली होती. P L Rच्या प्रीटॉकमध्ये ज्यावेळेला समस्या आपण विचारतो त्यावेळेला लक्षात आलं की या स्त्रीला प्रत्यक्षात कुठलीही समस्या अशी नव्हती, मात्र तिच्याशी संबंधित म्हणजे लग्नाआधी वडील आणि लग्नानंतर पती यांच्या आयुष्यात पैशाशी संबंधित जो एक सारखेपणा होता, अडचणींचा जो एक सिमिलर पॅटर्न होता, यामुळे ही स्त्री अतिशय चिंतित झाली होती. लहानपणापासून तिनं तिच्या वडिलांना या आयुष्यामध्ये इतरांकडून व्याजाने पैसे घेताना आणि त्याचं व्याज भरताना अतिशय मेटाकुटीला आलेलं पाहिलं होतं. तिचं स्वतःचं लग्न होईपर्यंत परिस्थितीमध्ये फारशी सुधारणा झाली नव्हती. यथावकाश तिचं लग्न झालं आणि ती नांदायला दुसऱ्या घरी आली. सुदैवानं ते घर व्यावसायिकाचं होतं. मात्र या घरातही काही काळातच तिच्या लक्षात आलं, व्याजाने पैसे घेणं आणि त्याचं व्याज भरताना अतिशय त्रेधातिरपीट होणं हाच प्रकार सातत्यानं सुरू आहे. खूप काळपर्यंत आजचा दिवस उद्या बदलेल या आशेवर ती जगत राहिली. आता मात्र असह्य झाल्यानंतर P L Rच्या माध्यमातून या प्रश्नावर काही उत्तर मिळते का हे जाणून घेण्यासाठी ती माझ्याकडे आली. नेहमीच्या पद्धतीनं प्रीटॉकनंतर P L Rच्या सेशनमध्ये ज्यावेळेला आम्ही गेलो त्यावेळेला स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं या स्त्रीला तिच्या गतजन्मामध्ये सहजतेनं जाता आलं आणि तिनं जे पाहिलं त्याचा थेट संबंध तिच्या आजच्या आयुष्याशी होता. गतजन्मामध्ये ही स्त्री पुरुष रूपात सावकार होती आणि तिनं तिच्या आयुष्यामध्ये खूप लोकांना वेगवेगळ्या कारणासाठी मदत म्हणून पैसे दिले होते. मात्र या पैशांच्या बदल्यात ती व्यक्ती व्याज घेत असे. व्याज घेताना मात्र अतिशय क्रूर किंवा वेळप्रसंगी कठोर होऊन या व्यक्तीनं व्याज वसूल केलेलं होतं. ज्या प्रसंगामध्ये ही स्त्री पोहोचली होती तो प्रसंग अतिशय विदारक होता. तिनं स्वतःला एका घराच्या समोर उभे असलेलं पाहिलं आणि त्या घरातून दोन स्त्रिया रडत बाहेर येत होत्या.
या सावकाराची जी दोन माणसं होती ती घरातल्या वस्तू जशा हाताला येतील तशा धरून बाहेर फेकत होते आणि हा सावकार अंगणामध्ये जी तांबे पितळेची भांडी होती, ज्यांना काही मोल येऊ शकत होतं, ती आपल्या माणसांना उचलून बैलगाडीत भरायला सांगत होता. त्या स्त्रियांच्या डोळ्यातील अश्रू ज्या वेळेला ध्यानावस्थेमध्ये असलेल्या या स्त्रीने पाहिले त्यावेळेला तिला वेदनेची खऱ्या अर्थानं जाणीव झाली. अतिशय पश्चात्ताप दग्ध होऊन ती जेव्हा त्या सेशनमधून बाहेर आली त्यानंतर काही काळ ती बोलूच शकली नाही. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला आपणच जबाबदार असतो हा अतिशय महत्त्वाचा धडा तिनं त्या आयुष्यामध्ये घेतला होता. आणि आता तिला या आत्ताच्या आयुष्यामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्याविषयी वाटणारी तक्रार एकदमच नाहीशी झाली. कारण आताच्या परिस्थितीचं मूळ आपल्याच कृत्यामध्ये आहे, करणीमध्ये आहे आणि आपल्या कर्मामध्ये आहे हे तिनं स्वतः अनुभवलं आणि डोळ्यांनी पाहिलं. खरं तर पी एल आरच्या सेशननंतर आपल्या एनर्जीमध्ये, आपल्या ऊर्जेमध्ये नेमका काय बदल होतो हे बुद्धीला कळण्याच्या पलीकडे आहे. कुणीही व्यक्ती बुद्धीच्या अनुषंगाने, बुद्धीच्या आधारे हा बदल काय होतो हे नीट सांगू शकत नाही, कारण ही फक्त अनुभवण्याची गोष्ट आहे. आपल्या अनुभवाने कुठल्याही बाह्य शिकवणीशिवाय आपण आपलंच आयुष्य एका वेगळ्या नजरेनं ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला आपण केलेल्या चुकांची आपल्याला जाणीव होते आणि त्या चुकांचा परिणाम म्हणून आता जे आपल्या आयुष्यात घडतंय त्याविषयीची तक्रार वाटणं नाहीसं होतं. आपल्या आयुष्यात जो बदल घडलेला आहे त्याच्याकडे आपलं सर्वार्थाने लक्ष लागतं आणि मग येणारा प्रत्येक प्रसंग, प्रत्येक क्षण हा मी केलेल्या कुठल्या ना कुठल्या कृत्याचं फळ म्हणून बघायला सुरुवात होते. यालाच साक्षी भाव असं म्हणतात. आयुष्यात घडणारी प्रत्येक गोष्ट काही ना काही कारणामुळे घडत आहे आणि घडलेल्या प्रत्येक गोष्टीचा परिणाम आहे. खरं तर हे समजण्यासाठी आणि समजून घेऊन प्रत्यक्षात कृतीत येण्यासाठी आवश्यक आहे तो समर्पण भाव आणि अर्थात गुरुकृपा. आपल्याही आयुष्यात असे काही प्रश्न असतील आणि आपल्याला त्याची उत्तरं जाणून घ्यायची असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर मला संपर्क करू शकता. पुन्हा भेटूयात लवकरच असाच एक छानसा विषय घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.